नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत. आज आपण आलेलो आहे औरंगाबाद म्हणजेच आजचे संभाजीनगर या ठिकाणी वेरूळ या ऐतिहासिक शहराला येथील लेण्यांना भेट देण्यासाठी. कृपया आपण बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व वेरूळच्या लेण्यांचं ज्या 34 लेण्या आहे त्यांची इत्यंभूत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ह्या आहेत जुन्या मूर्त्या, यांची सध्याची अवस्था बघू शकता आपण. याच्या माध्यमातून आपण जुना इतिहास काय आहे हे समजावून घेऊ शकतो. अशा ऐतिहासिक स्थळाला आपण प्रत्येकाने भेट देणं एक अवश्य आहे, कारण आपल्या भावी पिढ्यांना आपण हे सांगू शकतो की इतिहास काय होता. त्यामुळे बाबासाहेब म्हणाले होते की तुम्हाला तुमचा इतिहास जर माहीत नसेल तर तुम्ही इतिहास घडू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही इतिहासाची इत्यंभूत माहिती घ्यायला हवी. आपण बघू शकता की या व्हिडिओमध्ये हे जे हत्ती आहे सध्याची त्यांची अशी तोडफोड झालेली आहे किंवा ते जीर्ण झालेले आहे असं आपण म्हणू शकतो. आणि ह्या लेण्यांचं हे जे छत आहे हे इतकं मोठं आहे की आजच्या ज्या इंजिनियर आहेत त्यांनासुद्धा लाजू शकेल. आपण बघू शकता की या एवढ्या मोठ्या दगडामध्ये कशा प्रकारे कोरीव काम केलेलं आहे आणि त्या कोरीव कामाचं जे फळ आहे ते निश्चितच आपल्या पूर्वजांना जात आहे, कारण यामध्ये जे आपले पूर्वज आहेत त्यांनी नक्कीच कष्ट घेतले असतील. त्याचबरोबर आपण इकडे बघू शकता सध्या पावसाळ्याचे वातावरण असल्या कारणाने असा थंडगार असा पाऊस येत आहे आणि त्या पावसात प्रत्येकाने नक्कीच यायला हवं, आपल्या फॅमिलीला घेऊन यायला हवं आणि भविष्याचा विचार करून त्याची जपवणूक करायला हवी. ह्या या लेण्यांच्या ज्या छोट्या छोट्या गुफेचे प्रवेशद्वार आहे, आपण बघू शकता की या गुफेमध्ये जे पूर्वकालीन आपण जे ऋषी महर्षी म्हणतो किंवा तत्कालीन म्हणते यांना आश्रयासाठी किंवा यांना ध्यान भावना करण्यासाठी या ठिकाणी विविध ऋतूमध्ये बसण्यात येत होते. त्यावेळेस त्यांना किंचितही आवाज येणार नाही अशा प्रकारची कल्पना आपण करू शकता. आपण बघू शकता की आतमध्ये सध्याचे जे टॉर्च लावून जरी बघितलं तर दिसत नाहीत. बघूया आपण सध्याचे जे पर्यटन आहेत ते आतमध्ये कशा प्रकारे त्यांचं वर्तन करतायत. आपण बघू शकता की ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या खूप प्राचीन असून त्यांचा जो वारसा स्थळ आणि यामध्ये विविध त्यांच्या नटा छटा आपल्याला या मूर्तीच्या माध्यमातून पाहावयास मिळत आहेत. इतक्या उंच आणि आजही इतक्या खूप वर्षानंतर सुद्धा या ज्या लेण्या आहेत त्या इत्यंभूत आहेत. त्यांना जे काही कलर वगैरे दिलेले आहेत त्यांचा थोडाही कलर गेलेला नाही. बघू शकता आपण या व्हिडिओतून किती उंच आणि किती सुंदर नक्षीकाम तेव्हाच्या कलाकारांनी केलेलं आहे. आपण हा दगड बघू शकता किती कडक, मजबूत आणि टणक आहे. यामध्ये या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्यांच्या वेगवेगळे रूप आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघूया. ज्या काही मूर्त्या होत्या काही अस्ताव्यस्त प्रमाणात आपल्याला या ठिकाणी आढळत आहेत. याचं कारण आपण जाणून घेण्यासाठी जे पूर्वीच्या काळी वेगवेगळे राज्य करण्यासाठी जे महाराज राजे महाराज या ठिकाणी येत होते त्यांची जुनी जी कला आहे किंवा जुन्या राजांचं जे प्रतिबिंब आहे, जे त्यांचं विश्व आहे ते उधळून टाकण्यासाठी आपला पूर्ण आयुष्य पणा लावत होते आणि त्यासाठी आपलं स्वतःचं नवीन आयुष्य प्रस्थापित राज्य निर्माण करण्यासाठी ते या ठिकाणी भरपूर अशी मेहनत घेत होते. आपण बघू शकता की मी तुम्हाला जे दाखवत आहे हे त्या एका गुफेचं छत आहे आणि त्या गुफेच्या अंतर्गत त्यांनी जो काही कलर दिला आहे तो आजही हजारो वर्षानंतर सुद्धा जशाच तसा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे.
आपण बघू शकता की ही जी मूर्ती आहे ती हत्तीचं प्रतिबिंब असलेली मूर्ती होती आणि त्याची कशा प्रकारे तोडफोड झालेली आहे, ती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा स्तंभ आपण बघू शकता किती उंच मनोरा असा त्यांनी आखण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी प्रत्येक ठिकाणी असं लिहिलेलं आहे की चेतावणी दिलेली आहे, वॉर्निंग दिलेली आहे की कृपया या वस्तूंना हात लावू नये किंवा या मूर्तींवरती चढू नये, त्यांची तोडफोड होणार नाही. आपल्या भविष्याचा विचार करून भविष्यात आपल्या मुलाबाळांना, लेकरांना सांगण्यासाठी काहीतरी जिवंत आवश्यक ठेवायला हवं असं पुरेपूर त्यांनी वॉर्निंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण ते नक्कीच जपायला हवं. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याच वेरूळ लेण्याचा व्हिडिओ घेऊन येत आहे, कृपया बघायला विसरू नका. भाग 2.